मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटी ही महेश मोतेवारची गुंतवणूक, या सोसायटीमध्ये गुंतवणूक केलेल्या सर्व गुंतवणूकदाराचे पैसे परत मिळावेत यासाठी मागच्या दहा महिन्यापासून आम्ही लढत आहोत. सर्व गुंतवणूकदारांना वाटत होतं की महेश मोतेवारने फ्रॉड केला आणि महेश मोतेवार फ्रॉड केल्यानंतर तो जेलमध्ये गेल्यानंतर महेश मोतेवार जोपर्यंत जेलमधून बाहेर येत नाही तोपर्यंत आमचे पैसे मिळत नाहीत, अशा प्रकारची भावना या सर्व गुंतवणूकदारांचे जे कोणी सिनियर होते त्या सिनियरनी करून ठेवली होती. आणि म्हणून म्हणून आम्हाला असं वाटत होतं की महेश मोतेवार जेलमधून आल्यानंतर आमचे पैसे देण्यासाठी सुविधा करेल, अशा पद्धतीनेच आम्हाला आमच्या ह्या सर्व सिनियर लोकांनी सांगितलं. आणि त्याला सोडून आणण्यासाठी सुद्धा या सर्व लोकांकडून पैसे जमा करून त्याला सोडून आणण्यासाठी खर्च केला आणि तो बाहेर आल्यानंतर पैसे द्यायचं तर तिकडेच राहिलं. या वास्तविक पाहता या हरामखोराच्या हातात काहीच नव्हतं, तरी सुद्धा फक्त आपली उपजीविका कशी भागेल हे लोकांना कडून पैसे वसूल कसे करता येईल म्हणून खोटं बोलत होता आणि त्याच्या हस्तक सुद्धा खोटं बोलत होते. बाहेर आल्यानंतर त्यांनी दौलत प्राईड नावानं नवा व्यवसाय सुरू करून पुन्हा लोकांना लुटण्याची कोशिश करायला लागला. मग आमच्या लक्षात आलं की ही खरोखरच आमचा आमची मॅच्युरिटी नेमकं कुठं गुंतलेली आहे याच्यावर आम्ही अभ्यास केला आणि तेव्हा आम्हाला कळालं की याच्यावरती लिक्विडेटरची नियुक्ती झालेली आहे, याच्यावर सक्षम प्राधिकारी नियुक्त झाला आहे. सर्व महाराष्ट्रातल्या तमाम मालमत्ता ह्या सक्षम प्राधिकाऱ्याच्या निगराणीमध्ये आहेत आणि तपास अधिकारी म्हणून गुन्हे अन्वेषण विभागाचे डीवायएसपी याच्यामध्ये तपास अधिकारी असताना या सर्व गाड्या, या सर्व मालमत्ता त्यांनी ताब्यात घेण्यात आल्या होत्या. परंतु जेव्हा प्रशांत कोरटकरचा हा विषय समोर आला, त्याने आपली गाडी, आलिशान गाडी, त्याचा एक व्हिडिओ फेसबुक अकाउंटवरती शेअर केला आणि त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं की ही गाडी त्याचा नंबर पाहिल्यानंतर आमच्या एम पी I D नुसार जी काही मालमत्ता आहे ताब्यात घेण्यात आलेली त्याच्यामध्ये या गाडीचा नंबर दिसून आला. मग दहा वर्षाच्या अगोदर जर ताब्यात घेतलेली गाडी, सीआयडीच्या ताब्यातली गाडी या प्रशांत कोरटकरकडे कशी गेली, जी समृद्ध जीवनची प्रॉपर्टी आहे, समृद्ध जीवनची मालमत्ता आहे, आमच्या गुंतवणूकदाराचे पैसे देण्यासाठी ती जप्त केलेली आहे. त्याची जेव्हा आम्ही चौकशी केलं, सक्षम प्राधिकाऱ्याला विचारलं, सक्षम प्राधिकाऱ्यांना तपास अधिकाऱ्यांना विचारलं, त्यांनी आम्हाला लेखी उत्तर दिलं की आजपर्यंत ती गाडी जप्त करण्यात आलेलीच नाही. आणि तीच नाही तर एकूण शहाऐंशी गाड्या आहेत, ज्या व्ही I P गाड्या आहेत, ज्या आलिशान गाड्या आहेत, त्या शहाऐंशी गाड्यापैकी फक्त सहा गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहेत. बाकीच्या ऐंशी गाड्या अजून बाहेर रोडवरच आहेत. त्याच्यापैकी दोन गाड्या ह्या महेश मोतेवारकडे आहेत. आणखी गाड्या कुणी कुठं आहेत याचा तपास झाला पाहिजे आणि हे सर्व मालमत्ता बाहेर देणाऱ्या या सरकारी अधिकाऱ्यावर याच्यावर सर्वांवर गुन्हे दाखल होऊन आमचे पैसे आम्हाला परत मिळाले पाहिजे. या मागणीसाठीच आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करतोय.
एकंदरीत किती गुंत